फेटा सुद्धा बांधून घेतला नाही. माझ्या आमदाराचा पराभव तुम्ही केलात, हा खंत तुम्हाला तुमच्या मनामध्ये राहिल्यामुळं तुम्ही फेटा सुद्धा आज स्वीकारला नाहीत. पण दादा तुम्हाला पण दादा तुम्हाला या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मला वाटतंय आम्ही तुम्हाला शब्द देतो, दोन हजार एकोणतीसला एक राजेश पाटलाचा जरी पराभव झाला असेल, मतदारसंघाची पुनर्रचना जर झाली तर तुम्हाला दोन आमदार या मतदारसंघातून निवडून दिल्याशिवाय आम्ही हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते गप बसणार नाही. द्यायचा काय रे शब्द साहेबांना, हात वर उचलून सगळ्यांनी होकार द्या, टाळ्याच्या गजरात तो संमत करा आणि त्या तऱ्हेनं कामाला लागा. येणाऱ्या सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आधिपत्याखाली तुम्ही सर्वांनी आणल्या पाहिजेत. अशा तऱ्हेची कामगिरी करून अजितदादांना दाखवा, मगच कुठेतरी तुम्हाला आणि मला अधिकार राहणार आहे की ह्या मतदारसंघासाठी काहीतरी द्या म्हणून सांगण्याचं, कुठेतरी माझं मला तिथं तोंड दाखवण्याची माझी पात्रता तुम्ही ठेवणार आहात. तर त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कार्यकाळामध्ये आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभासद नोंदणी मोहीम आपण हाती घेतलेली आहे.